तुम्हाला जर समजा नवीन संधी हवी असेल, नवीन ऑपॉर्च्युनिटी, नवीन प्रोजेक्ट, व्यवसाय असू दे किंवा नोकरी असू दे, पण नवीन ऑपॉर्च्युनिटी हवी असेल तुमच्या समोर, तर एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. आणि या उपायाला केल्यानंतर हार्डली 43 दिवसाच्या आतमध्ये काही ना काहीतरी मार्फत आपल्या समोर नवीन संधी किंवा नवीन क्लायंट, नवीन ऑपॉर्च्युनिटीज येतात, असे खूप लोकांना अनुभव आहेत. तुम्हाला देखील असा अनुभव आला तर नक्की कमेंटमध्ये नंतर कळवा. तर उपाय काय करायचा आहे? उपाय एकदम सोपा आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमचा व्यवसाय किंवा नोकरी किंवा काय जिथे काम करता तुम्ही, त्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला जर समजा एक छोटासा फोटो जो आता मी इथे दाखवतोय, अशा पद्धतीनं फोटो तुम्हाला तिथे ठेवता आला की जो विष्णू आणि लक्ष्मी माता हे गरुडावरती बसलेले आहेत, अशा पद्धतीचा फोटो ठेवायचा आहे. आणि मग त्याला जर समजा रोज सकाळी एक नमस्कार करून कामाची सुरुवात केली तर बेस्ट आहे. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि लक्ष्मी मातेचा तुम्हाला आवडेल तो मंत्र त्याचा जप करावा, त्याचा देखील छान फायदा होईल. Shirish Kulkarni, Shree.